नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात हरियाणामध्ये सोनीपतमध्ये गारांसह मुसळधार पाऊस पडत आहे.
देखियो देख, ये देख, इतनी बर्फ आई कितना है?
तर पाहू शकता तुम्ही, इथे गारांचा पाऊस खूप पडत आहे.
इन्होंने तो कभी ठा का भगा दी किसी
रस्त्यावर देखील बर्फ खूप साचलेला आहे.
ये हाल कर दिया मैं।
पाहू शकता तुम्ही गारांची साईज देखील तुम्ही पाहू शकता, किती मोठ्या मोठ्या गारा आहेत. हे पहा, घरामध्ये देखील गारा पडलेला आहे. गारा पहा. अवकाळी पावसाने हरियाणामध्ये थैमान घातले आहे. दोन मार्च रोजी हरियाणामध्ये सोनीपत येथे गारांसह पाऊस पडलेला आहे. पाहू शकता तुम्ही.